नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुळ खाण्याचे फायदे काय आहेत आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेवणानंतर दररोज गुळ खाल्ल्याने गॅस होत नाही. दुधासोबत गुळ खाल्ल्याने पचनक्रिया चांगली राहते. ज्या महिलांना मासिक पाळीच्या वेळी वेदना होतात त्यांनी अवश्य गुळ खावावा. त्यामुळे पोटाला आराम मिळतो आणि वेदना कमी होतात. गुळ खाल्ल्याने रक्तातील खराब घटक साफ होतात, त्यामुळे त्वचा चमकदार होते आणि मुरुम मुरुमाची समस्या देखील दूर होते. सर्दी खोकला झाल्यास गुळाचा चहा किंवा लाडूमध्ये याचा वापर करता येतो. गुळ खाल्ल्याने आपल्याला जे ऊर्जा मिळते तेव्हा आपण थकवा थकवा किंवा अशक्तपणा अनुभवतो तेव्हा गुळ खाल्ल्याने त्वरित आराम मिळतो. दमा दमा रुग्णासाठी गूळ किंवा साखर खाणे फायदेशीर आहे, कारण त्यात एलर्जीशी लढ लढणारे घटक असतात. आल्याचे गुळासोबत सेवन केल्याने सांधेदुखी आराम मिळतो. कर्कशपणा आवाज असल्यास शिजवलेल्या भाताने गुळ खाल्ल्याने भातासोबत गुळ खाल्ल्याने आवाज बरा होतो. तर हे आहेत उप गुळाचे उप उपाय आणि आपल्या पण तब्येतीसाठी गुळ खा खाल्ला पाहिजे. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.